नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आज जी तुम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आहे, नेमकं पत्रकार परिषद आयोजित करण्याचे काय कारण आहे?
आपल्या चांदूर रेल्वे नगर परिषदची निवडणूक येणाऱ्या काही काळात होणार आहे. त्या अनुषंगाने नगर परिषदेद्वारे एक प्रारूप मतदार यादी आपल्या नगर परिषदमध्ये लागली होती. त्यानंतर त्याच्यात आक्षेप करता 13 तारीख दिली होती. 13 तारखेनंतर आणखी 17 तारीखपर्यंत वाढीव भेटली. चांदूर रेल्वे शहरातील संपूर्ण प्रभागामध्येच मतदारांचा घोळ झाला होता. या प्रभागातील त्या प्रभागात मतदारांची नावे गेली होती. संबंधित सर्वांनी त्या तक्रारी टाकल्या. तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित BLO, नियंत्रण अधिकारी आणि प्रारूप अधिकारी यांनी सर्वांनी लक्ष देऊन त्या दुसऱ्या प्रभागात गेलेले नावे त्यांचे आक्षेप स्वीकारले. तसेच संबंधितांना नोटीस देऊन त्यांच्याकडून ते व्यवस्थित करून घेतले. परंतु अशाच प्रकारचा घोळ माझ्या प्रभागामध्ये झाला.
प्रभाग क्रमांक कोणता?
माझा प्रभाग क्रमांक 1, खडकपुरा, धनराजनगर आणि समाधान कॉलनी अशा प्रकारचा आमच्या प्रभागाचे नाव आहे. या प्रभागामध्ये समाधान कॉलनी ही समाविष्ट असतानासुद्धा समाधान कॉलनी प्रभाग क्रमांक 2मध्ये जोडण्यात आली. मी प्रारूप मतदार यादी चेक केली असता मला त्यामध्ये दिसले की प्रभाग क्रमांक 1मधील बंडूभाऊ भुते यांच्या घरापासून तर चित्ते यांच्या घरापर्यंत, तसेच कुर्हा रोडवरील विजयकुमार जयस्वाल यांच्या घरापासून टहलराम बजाज यांच्या घरापर्यंत असे संपूर्ण हे 40 ते 50 नावं संपूर्ण प्रभाग क्रमांक 2ला जोडल्या गेली होती. त्या अनुषंगानं मी तक्रार टाकली त्या नगर परिषदेमध्ये.
प्रभाग क्रमांक 1चे जे वोटर आहेत ते प्रभाग क्रमांक 2मध्ये गेले असं तुमचं
हा, तर हे नगर परिषदनं केलेली चूक मी त्यांच्या निदर्शनात आणली, तक्रार टाकली. मी स्वतः तक्रार टाकली 13 तारखेला आणि संबंधित प्रभागातले जे रहिवासी आहे त्यांनीसुद्धा लेखी तक्रार यांना दिली. त्यानंतर मी 28 तारखेला चौकशी केली, आमच्या नावाचं काय झालेलं, मी दिलेल्या तक्रारीला मला कुठल्या प्रकारची माहिती दिली नाही, कुठल्या प्रकारचा मेसेज आला नाही. तर मी चेक केलं असता कुठल्याही प्रकारने त्यांनी त्या प्रभागामध्ये नाव जोडले नव्हते. नंतर मी त्यांना आणखी एक लेखी तक्रार 28 तारखेला दिली. त्या अनुषंगाने त्यांनी माझे सर्व दिलेले अर्ज काढले आणि 28 तारखेला, 29 तारखेला <clears throat> नियंत्रण अधिकारी BLO त्या प्रभागामध्ये आले. समाधान कॉलनीमध्ये तिथल्या नागरिकांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं, आमचं नाव पूर्वीपासूनच प्रभाग क्रमांक 1मध्ये होतं आणि प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक 1मधील सर्वे नंबर 69 म्हणजे निलेश विश्वकर्मा यांच्या घरापासून समाधान कॉलनीमधील बंडूभाऊ भुते यांच्या घरापासून ते चित्ते यांच्या घरापर्यंत ते टहलराम बजाज यांच्या घरापासून घरापर्यंत सर्व नाव प्रभाग क्रमांक प्रभाग रचनेमध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे. असं असतानासुद्धा त्यांनी ते प्रभाग क्रमांकामध्ये 2मध्ये जोडले. तर त्यांनी म्हटलं की आमचं नाव या प्रभाग क्रमांक 1मध्ये प्रभाग रचनेनुसार ठेवा. आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, आमचं समाधान झालं, आम्ही तुमचं अंतिम यादीमध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये जोडतो. परंतु 31 तारखेला अंतिम यादी प्रसिद्ध झाली म्हणजे प्रसिद्धीचा दिवस होता, परंतु कुठल्याही प्रकारचं नगर परिषदच्या सूचना फलकावर यादी प्रसिद्ध झाल्याचं कुठलंही काही लावलेलं नव्हतं. त्यावेळेस आम्ही अजय भाऊ हजारे आणि मी स्वतः मतदार यादीकरता नगर परिषदमध्ये मागण्याकरता गेलो, तर आम्हाला 2 वाजता, 4 वाजता, 5 वाजताचा टाईम दिला. नंतर 7 वाजता गेलो आम्ही, 7 वाजताचा टाईम दिला, 7 वाजता म्हणजे 9 वाजता दिलो. मग त्यांनी रात्री 9:30 वाजता मला ते PDF पाठवून मी ते उपलब्ध करून घेतली. त्याच्यानंतर मी याद्या सर्व प्रभागाच्या डाउनलोड केल्या आणि मी चेक केली प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2. त्यामध्ये मला पुन्हा आम्ही सर्वांनी दिलेल्या तक्रारी आणि प्रभागात असणारे त्या समाविष्ट असताना ते पुन्हा नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये त्यांनी जोडलं. त्याकरता आज आम्ही जे आमच्यावर अन्याय झाला, जो बेजबाबदारपणा केला संबंधित BLOनं, नियंत्रण अधिकाऱ्याने जो याच्यात बेजबाबदारपणा केला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आमची अंतिम मतदार यादी पुन्हा नव्याने प्रसिद्ध करून त्यामध्ये हे नाव समाविष्ट केले पाहिजे. कारण यामध्ये प्रभागामध्ये असं झालं आहे की नवऱ्याचे नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये गेले, पत्नीचे नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, मुलीचं नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, तर वडिलाचं नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक 1मधल्याच जे काही घरं त्या प्रभागामध्ये ते त्याच्यातले लागून लागूनच घर असलेले काही घर प्रभाग क्रमांक 1मध्ये आणि एकच घर प्रभाग क्रमांक त्याच्यात 2मध्ये टाकलं आणि समाधान कॉलनीतलेही 2 घर प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, बाकीचे घर सर्व प्रभाग क्रमांक 2मध्ये टाकलं. कुठला निकष लावला काही समजलं नाही. त्यानंतर मी CO मॅडमला फोन केला. CO मॅडमला फोन करून त्यांना विचारणा केली याच्याबद्दल, तर त्यांनी मला उत्तर दिलं, तुम्ही म्हणे नकाशात ऑब्जेक्शन काऊन नाही, का नाही घेतलं म्हणे यासाठी. म्हटलं मॅडम नकाशावर ऑब्जेक्शन घ्यायचा विषयच नाही आहे ना. ज्यावेळेस धडधडीत तुम्ही नोटीस बोर्डावर नगर परिषद प्रभाग रचनेच्या हद्दीचे तुम्ही बोर्ड तिथं लावला आहे नोटीस सूचना बोर्डावर, आम्ही त्याच्यात पाहिलं पूर्व जो नगर परिषद प्रभाग क्रमांक 1चा पूर्वेकडील सर्वे नंबर 69चा भाग ते समाधान कॉलनी ते चित्ते यांच्या घरापासून ते तिवशा रोडने बजाज यांच्या घरापासून ते विश्वकर्मा यांच्या घरापर्यंत आमच्या प्रभागामध्ये समाविष्ट असला, त्या कारणानं ऑब्जेक्शन घ्यायचा विषयच नाही. पण जेव्हा प्रारूप याद्या प्रसिद्ध झाल्या, प्रसिद्ध झाल्यानंतर आम्हाला ते नाव दिसले नाही, तर आम्ही रीतसर 13 तारखेला आम्ही त्याची तक्रार दिली आणि तक्रार दिली असताना आमची तक्रार त्यांनी व्यवस्थित आमचे नाव करून दिले नाही.
काय वाटतं तुम्हाला, हे हेतू पुरस्पर केले आहे का, का काही चुकी आहे कर्मचारी अधिकारी वर्गाची, काय वाटते?
आता आम्ही रीतसर सर्व तक्रारी केल्या, त्याचे लेखी स्वरूपाचे सर्व पुरावे माझ्याकडे आहे. येणाऱ्या काळात मी सर्व तक्रार सोमवारी 3 तारखेला CO मॅडमला, SDO मॅडमला आणि कलेक्टर, निवडणूक आयोगाचे अध्यक्ष म्हणजे कलेक्टर यांनासुद्धा हे तक्रार देणार आहे. आणि येणाऱ्या 4 तारखेला त्यांनी जर दुरुस्त करून दिलं तर ठीक आहे. आणि येणाऱ्या 4 तारखेला 4 नोव्हेंबरला मी SDO कार्यालयासमोर माझी आमरण आंदोलन, आमरण उपोषण आंदोलन तिथे करणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर मला जे काही त्यांनी लेखी स्वरूपात माहिती दिली त्यानुसार पुढील कारवाई मी करणार आहे.
नगर परिषदेमध्ये BLO जे बसले होते ते याच कामासाठी बसले होते, पण ते अद्यापर्यंतही तुमचं काम झालं नाही आहे आणि तुम्ही त्यांना पाठपुरवठा केला होता का?
आम्ही स्वतः 8-8 वाजेपर्यंत नगर परिषदचे कॅमेरे चेक करायचे. अजीभाऊ, मी, संबंधित आम्ही 7-7 वाजेपर्यंत रोजच ज्या दिवसपासून 13 तारखेपासून जेव्हा 8-9 तारखेला यादी प्रसिद्ध झाली तेव्हापासून कंटिन्यू, कारण का भरपूर प्रमाणात घोळ झाला होता. कारण का माझ्या प्रभागातले 223 नावं प्रभाग क्रमांक 2 ते प्रभाग क्रमांक 8पर्यंत विखुरलेले होते. वडिलाचे नाव इकडे, बहिणीचे नाव इकडे, एकाच घरातलं एक नाव तोडून तिकडे, म्हणजे विशिष्ट एक प्रकारची हे क्ष नावाची शक्ती आहे <clears throat> का तिनं त्याचा गैरवापर केला किंवा नगर परिषदमधील जे BLO आहे त्यांच्या संगनमतांनी त्यांनी संगनमत करून एवढ्या मोठ्या स्वरूपात, म्हणजे या नगर परिषदमध्ये काँग्रेसतर्फे कुठल्याही प्रकारची प्रभागात मतदाराची हेरफेर झाली म्हणून तक्रार केली नाही. माझी स्वतःचीच एकट्या प्रकारची केली. म्हणजे 223 मतावर समजा एक प्रकार असा होऊ शकते का 223ही मतं मला मिळणार आहे येणाऱ्या काळात, असं समजून आपण चालू. तर एवढ्या मोठ्या प्रकारात जर मतदानाची हेरफेर करत आहेत, आज एक मत जरी पडलं तर एका मताने एखादा उमेदवार पडू शकते, त्याचे जीवन उद्ध्वस्त होऊ शकते.
म्हणजे प्रभाग 1 मधून प्रभाग 2 मध्ये 223 मताची मतं टाकण्यात आले का?
<clears throat> अनावधानानं गेले असू शकते, अनावधानानं गेले असू शकते, चूक झाली असू शकते. त्या कारणानं आक्षेपचे दिवस दिले. आम्ही त्या चुकीच्या करता आम्हाला जे तक्रार पाहिजे त्या तक्रारी दिल्या. मग चुकी झाल्यानंतर दिलेल्या तक्रारीवर यांनी ते त्याचं समायोजन करायला पाहिजे. परंतु दिलेल्या तुमची चूक झाली त्याच्यावर दिलेली तक्रार, त्या तक्रारीवर त्या अनुषंगानं तुम्ही काहीच केलं नाही, याचा अर्थ मग केलेली चूक नाही आहे, हे तुम्ही गुन्हेगार आहे. तुम्ही संगनमतानं पहिलेच ठरवलं होतं का प्रभाग क्रमांक 1चे मतं जे 50 मताचा जो गठ्ठा आहे पूर्ण प्रभाग क्रमांक 2मध्ये जोडला, याच्यामध्ये कुठेतरी क्ष नावाची अदृश्य अशी शक्ती आहे आणि त्यांना मी त्या क्ष नावाच्या अदृश्य शक्तीला तुमच्या MB न्यूजच्या चॅनलमार्फत मी त्यांना एक आव्हान करतो, त्यांनी कितीकही माझ्यासाठी म्हणजे उभं राहण्याच्या अगोदर पाडण्याची माझी मनस्थिती यांनी करून टाकली का बा 223 मतं तिकडे गेले, हा पडला पाहिजे, नगर परिषदमध्ये सर्व आले पाहिजे, फक्त बच्चू वानरे एकटा आला नाही पाहिजे, अशी त्या क्ष नावाच्या अद्भुत शक्तीनं ताकद लावली. पण त्याला मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो, येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक 1मध्ये मी स्वतः उभा राहणार आहे. त्या याच्यामध्ये त्यांना क्ष नावाला जेवढी ताकद लावायची आणि तेवढी लावा. मी 400 मताच्या लीडनं कोणताही उमेदवार दिला तरी 400 मताच्या लीडनं निवडून येणार म्हणजे येणार, हा माझा ठाम निर्धार आहे.
तुम्ही जे तक्रार दाखल केली आहे, ज्या तक्रारीचं निवारण नाही झालं तर पुढचं पाऊल तुमचं काय राहील?
हां, तक्रार निवारण झालं नाही. आज आम्ही पत्रकार परिषद घेतली, सर्व गावाला माहीत झालं पाहिजे. हा प्रकार माझ्याच इथं नाही आहे, संपूर्ण गावात आहे, पण माझ्या इथं झालेला वेगळा प्रकार आहे. माझ्या प्रभागात समाविष्ट असलेलाच भाग 40-50चा दुसऱ्या प्रभागामध्ये करून माझ्यावर तो अन्याय केला आणि संपूर्ण गावातच प्रत्येक प्रभागातल्या गल्ल्या इकडल्या तिकडल्या तुटताट झाल्या, याच्यातल्या गेल्या त्याच्यात गेल्या. परंतु माझा प्रभाग क्रमांक 1 असा आहे का ज्याच्यामध्ये सरळ सरळ प्रभाग आहे, कोणत्या प्रभागात घुसला नाही. बाकीचे प्रभाग क्रमांक 2पासून 10पर्यंत प्रभाग असे आहे, एकामेकाच्या गल्ल्या एकामेकाच्या याच्यात घुसलेल्या आहे, प्रभाग रचनेनुसार माहिती नाही पूर्ण. पण माझा प्रभाग क्रमांक 1 सरळ जो शेंद्रीपुरा कार्लापेंड जो रोड आहे त्या रोडच्या इकडल्या भागानं ते बाळासाहेब ठाकरे चौक यांच्या कॉर्नरपासून तर कुर्या रोडपर्यंत, म्हणजे एकही गल्ली कोणत्याच प्रभागात घुसलेली नाही आहे. स्वच्छ आणि क्लीन प्रभाग, प्रभाग क्रमांक 1 चांदूर रेल्वेचा असतानासुद्धा यांनी तोडमोड हेतू पुरस्पर केली, त्याकरता यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात मी आज पत्रकार परिषद आम्ही घेतली, येणाऱ्या काळात आम्ही 3 तारखेला SDO मॅडमला त्याची तक्रार देणार आहे, CO मॅडमला, प्राधिकृत अधिकारी CO madam आहे त्यांनासुद्धा देणार आहे आणि निवडणूक विभागाचे मुख्य हे आहे कलेक्टर मॅडम त्यांनासुद्धा तक्रार देणार आहे. आणि त्या तक्रारीमध्ये मी 4 तारखेला SDO कार्यालयासमोर या नाव समाविष्ट करून यादी दुरुस्त करून घेण्यात यावी, तसेच संबंधितावर का ज्यांनी हलगर्जीपणा करा, बेजबाबदारपणा केला त्यांच्यावर निवडणूक कामात कर्तव्यात कसूर केला याच्यावर कारवाई करण्यात यावी, याकरता मी तिथे उपोषण करणार आहे येणाऱ्या 4 तारखेला.
बच्चूभाऊंनी सर्व अभ्यास अंती ही तक्रार दाखल केलेली आहे नगरपालिकेकडे. नगरपालिकेने यावर नियमानुसार त्वरित कारवाई करावी, अन्यथा बच्चूभाऊ जे 4 तारखेला आंदोलन करणार आहे त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व बच्चूभाऊच्या पाठीशी उभे राहू व आंदोलनात सहभागी होऊ.
काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी पत्रकार परिषद पार पडली असता जो प्रभाग क्रमांक 1 चे मत 2 मध्ये गेले म्हणजे असा आक्षेप माजी नगरसेवक यांनी केला, काय सांगाल?
माननीय बच्चूभाऊ वन्नरे यांनी जो आक्षेप घेतलेला आहे हा प्रभाग क्रमांक 1चाच नाही आहे, हा प्रभाग चांदूर पूर्ण संपूर्ण चांदूर शहराचा आहे. आणि त्याचं म्हणणं बरोबर आहे की एका कॉलनीनं प्रस्ताव दिला BLOजवळ की बुवा आम्ही ह्या कॉलनीतले लोक आहो, आम्ही सगळ्यांनी लेखी दिलं, तरी त्यांनी ते इथं त्या तक्रारीचं हे केलं नाही BLOंनी. आणि CO मॅडमनी याच्यात लक्ष घालून ह्या सगळ्या प्रकारचा जे काही हे झाली आहे ती यादी दुरुस्त करून देण्यात यावी आणि प्रभाग क्रमांक 1 जे लोक आहे त्यांना तिथंच हे करण्यात यावे, असा पूर्ण चांदूरचा हे प्रश्न आहे. याच्यासाठी येणाऱ्या 4 नोव्हेंबरला जे उपोषण होणार आहे त्याला आमचं पूर्ण समर्थन आहे.
काय सांगाल तुम्ही या पत्रकार परिषदेबद्दल?
आज जी पत्रकार परिषद झाली आणि माजी नगरसेवक बच्चूभाऊ वानरे यांनी त्यांच्या प्रभागाची जी तक्रार टाकली, या तक्रारीमध्ये खरोखर सत्यता आहे आणि पूर्वीपासून मी त्या प्रभागातला रहिवासी आहे आणि मलासुद्धा माहीत आहे का तो प्रभाग कशा पद्धतीनं होता आणि कशा पद्धतीनं आहे. आणि जे तक्रार टाकली ते योग्य आहे. आणि प्रभाग क्रमांक 1मधला जो भाग आहे तो भाग प्रभाग क्रमांक 2मध्ये टाकण्यात आला, याची रीतसर तक्रार बच्चूभाऊंनी नगरपालिकेला दिलेली आहे, याची माहितीसुद्धा आपल्याला दिलेली आहे. पण अजूनपर्यंत त्या तक्रारीवर कोणतंही आमचं समाधान झालं नाही आणि आमची हीच मागणी आहे, जे बच्चूभाऊंना तक्रार टाकली त्या तक्रारीच्या संदर्भामध्ये आमचं निराकरण व्हायला पाहिजे आणि हे रीतसर आहे. आणि ही पूर्ण गावाची समस्या आहे की आईचे नाव, वडिलाचे नाव एकीकडे आणि मुलामुलींचे नाव एकीकडे, हे पूर्ण शहरामध्ये याची तफावत आपल्याला दिसतील. आणि जी तक्रार आज दाखल केली आहे आणि जवळपास 50 ते 60 नावं हे दुसऱ्या प्रभागामध्ये गेले आहे. या संदर्भामध्ये जे बच्चूभाऊंना न्याय मिळाला पाहिजे, त्याकरिता आम्ही भारतीय जनता पार्टी, संपूर्ण भारतीय जनता पार्टी त्यांच्या मागणीला समर्थन देतो आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते खंबीरपणे उभे राहू.
मी ॲडव्होकेट विशाल भोयर, लीगल सेलचा अध्यक्ष, भाजप चांदूर तालुका. यामध्ये जे बच्चू भाऊंनी जो प्रश्न उपस्थित म्हणजे जे मांडणी केलेली आहे आज, ती एकदम योग्य आहे. त्यांच्या प्रभाग 1मधली जी लिस्ट आहे ती आज बघितली आपण तर सरस त्यांचे जे वोटर आहे ते त्यांनी काढून प्रभाग 2मध्ये टाकलेले आहे. आणि या मागणीला आम्ही भाजप लीगल सेलतर्फे पूर्ण पाठिंबा देत आहे आणि लिगली जे प्रोसिजर आहे ती पूर्ण आम्ही फॉलोअप करणार आहे आता. आणि यामध्ये नगर परिषद चांदूर रेल्वेनी कोणतीही लिगल प्रोसेस यात व्यवस्थित वापरलेली नाही आहे. त्यामुळे भरपूर त्रुटी त्यांच्या आहे. जसे त्यांनी त्या 1 तारखेला लिस्ट लावायला पाहिजे ती 2 वाजेपर्यंत, परंतु लावलेलीच नाही आहे. ह्या सर्व गोष्टी, या बाबी आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे कळवणार आणि तसेच माननीय आमदार प्रतापराव अडसड यांनासुद्धा याची आम्ही एक तक्रार त्यांच्याकडे देणार, अर्ज विनंती.
आणि यावरून आम्ही संपूर्ण 4 तारखेला जे बच्चू भाऊंचा जो हे आहे अन्नत्याग आंदोलन, त्याला पूर्णपणे आम्ही म्हणजे साथ देणार आहेत.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच MB news म्हणजे महाराष्ट्राची बातमी मला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.